पाहिलं आणि ते मूर्त स्वरूप माझं आता दोन हजार चोवीस ला माझं स्वप्न पूर्ण होणार आहे मला माहिती आहे की माझे मुख्यमंत्री या प्रकल्पाला पैसे कमी पडून देणार नाहीत दादा पैसे कमी पडून देणार नाहीत दोन्ही प्रकल्प पूर्ण होतील आणि राहिलेलं उंची वाढवण्याची जर परवानगी दिली पाणी चार टी एम सी आम्हाला मिळेल अशी आशा आहे कारण कृष्णा खोरे तांटा लवादाच्या समोर आम्ही आमची बाजू भक्कमपणे मांडलेली आहे आणि मराठवाड्याच्या वाट्याला तेवीस पॉईंट सहासष्ट टी एम चे पाणी आलेले त्यातलं मराठवाडा म्हणजे बीड जिल्हा आणि धाराशिव जिल्हा आहे तर पाच पॉईंट अडुसष्ट टी एम चे आमच्या वाट्याला आहे उर्वरित धाराशिवचं पाणी आहे पाच तालुक्याचं अण्णा तुम्ही दादांना निमंत्रण दिलेलं आहे त्यांच्या या कार्यक्रमासाठी कशा पद्धतीने पालकमंत्री आहेत त्यांना देखील आम्ही बोलवतो निमंत्रण तुम्ही दिलंय का त्यांची काय <सथ> दिल दिलंय निमंत्रण दिलंय त्यांचे जे पीएस वगैरे आहे कालपर्यंत फोनही केला आज परत फोन बी करणार आहोत आणि दादानीही यावं अशा प्रकारची विनंती आम्ही या ठिकाणी करणार पालकमंत्री अजितदा निमंत्रण दिलंय परंतु कोण इतरही बीड जिल्ह्यातील आहेत त्यांना काही निमंत्रण दिले की आता मी बॅनर्स बघितले त्या बॅनर्स मात्र त्यांचे फोटो दिसून आले नाही प्रोटोकॉलच्या पत्रिकेमध्ये त्यांचे नाव आहेत जे प्रोटोकॉल च पत्रिका आहे पत्रिकेमध्ये दोन्ही मंत्र्यांची नाव आहेत पत्रिकेमध्ये नाव असताना असल्यामुळं बाकीचं काय सोंग डोंग आता हे पोरं सोरं पोस्टर लावत असतात ते काय पोस्टर मी बघत नाही कोण लावतोय काय लावतय पोस्टर आता एवढ्या खाली परत नेऊ नका ना मी दुसऱ्यांच्या पोस्टर बरेच दिवस चिटकवलेले आहे त्यामुळं आता मला परत पोस्टर चिटकायला लावू नका अशी माझी विनंती आहे सरपंच संतोष देशमुखांच्या प्रकरणाला पंचावन्न दिवस झाले कृष्णा अजून परा त्यांचा घातपात झाला आहे किंवा नष्ट करण्याची जी आहे धनंजय देशमुख व्यक्त केली बरोबर आहे धनंजय जो बोलतो आहे धनंजय काय चुकीचं बोलतोय अशातला भाग नाही परंतु कृष्णा अंधळे करून करून काय करणार आहे तो काय पुरावे नष्ट करतो पुरावे नष्ट करण्याचं पाप विष्णू चाटेने केलेलं आहे विष्णू चाटेनी दहा तारखेच्या नंतरच त्याच जे एकामेकाशी आकाशी आणि त्याच्याशी असलेलं बोलणं हे पोलीस समोर सीआयडी समोर जाऊ नये असा प्रयत्न केलेला आहे परंतु तो प्रयत्न त्यांचा प्रयत्न राहणार नाही पोलीस लोक डायरेक्ट त्या कंपनीकडून त्यांच्याशी काय संवाद झाला मला वाटतो मोबाईल बंद करून एखाद्या पाण्या फिन्यात टाकला असावा त्यांनी तर ते लवकरात लवकर सापडेल आणि धनंजय जे शंका उपस्थित करतोय त्याचा सुद्धा तपास पोलिसांनी केला पाहिजे असं माझं मत आहे पाच तारखेचा कार्यक्रम झाल्यानंतर तुम्ही या संदर्भात कृष्णांध्या संदर्भात काही चर्चा करा तपास यंत्रणेला नाही साहेबांना तपास यंत्रणे बरोबर मी सतत बोलतोय त्यांच्याशीही बोलतो हा कृष्णा आंधळे जो पोरगा आहे याला घराबद्दल कुटुंबाबद्दल किंवा कशाबद्दलच कसल्याच प्रकारचे कारण त्याची हिस्ट्री तशी सांगते कुणाबद्दलच काही प्रेम नाही ते निघालं की एकटंच कुठंही निघतं तसं ते गेलेलं आहे आणि ते जाऊन जाऊन कुठं जाणार पोलीसच्या पकडच्या बाहेर जाईल किंवा सीआयडीच्या पकडच्या बाहेर जाईल असं नाही धनंजयचा त्रागा रास्ता आहे आणि मी धनंजय बरोबर आहे मी संतोष देशमुखच्या कुटुंबाबरोबर आहे आणि मी महादेव मुंडेच्या कुटुंबाबरोबर बी आहे मी आजच तिथले जे हे आहेत चोरमले नावाचे डीवायस पी त्यांना विचारलं ते म्हणले विचार आमचा तपास चालू आहे आणि एसपींनी त्यांना एल सी बी चे पण सहकार्य दिले तर काय नाव ते डीवायस पी चोरमले चोरमले डीवायस पी तपास करतायत महादेव मुंडेंचे मारेकरी सुद्धा लवकरात लवकर सापडले पाहिजेत त्या लेकराच्या डोळ्यातलं जे पाणी आहे मला वाटतं आयबीएन एटीएननीच ती मुलाखत घेतली होती एवढं एवढं लेकरो आहे डोळ्यात पाणी आणलेलं आहे त्याच्या डोळ्यातलं पाणी बघितल्याच्या नंतर मला सुद्धा प्रचंड राग आलेला आहे ते आरोपी सापडलेच जे पाहिजेत कोणी असो आणि संतोष देशमुखचा हा शेवटचा माणूस सुद्धा सापडला पाहिजे परवे मतदारसंघात त्र्याहत्तर कोटीच्या घोटाळ्या संदर्भात कागदपत्र दाखवली अजितदा देखील दिले नाही दिले अजून अजून नाही दिले त्याच्यावरती चूक झाली ते जी ऑर्डर निघाली नियोजन विभागाकडून मी परवा हा कार्यक्रम संपल्यानंतर अजितदादांकडे जाणार आहे त्र्याहत्तर कोटी हे दोन हजार एकवीस साला पासून तेवीस <laughs> सालापर्यंत उचलले गेले जे नियोजन विभागाकडून ऑर्डर निघाली ते मागील दोन वर्षाची निघाली मागील दोन वर्षाचे काढून उपयोग नाही मागील एकवीस पासून काढावे लागेल आणि खरं तर दोन हजार एकोणीस पासून काढावं लागल कोरोनाच्या काळात यांनी काय काय लफडी केलेली आहे लफडीच म्हणा काय गोंधळ घातलेला आहे या जिल्ह्यामध्ये कारण तुम्हाला माहिती आहे आमच्या जिल्ह्यात रेमडेसिवीर सुद्धा विकत भेटत होता ना त्याच्यासाठी मीच आंदोलन ना सुरेशजी मीच आंदोलन केलं तर जगताप कलेक्टरचा माझा व्हिडिओ आहे मला वाटतं तो व्हायरल केलेला आहे तुमच्याकडे सेवा असेल कशासाठी भांडायला गेलो तुम्ही जिल्ह्यामध्ये एमडीशी चाळीस चाळीस हजार तीस हजार वीस हजार हे कोणाच्या काळात मविया सरकारच्या काळात होते हे आम्ही तर विरोधी पक्षात होतो आम्ही तर भांडतच होतो आणि माझं मत आहे की कोरोनाला पैसे डायव्हर केले कोरोनाला पैसे डायव्हर्ट केले याच्या नावाखाली सुद्धा प्रचंड अनागोंदीचा कारभार तत्कालीन पालकमंत्र्यांनी केलेला आहे त्याचे कागदपत्र काढतोय मी आणि सगळ्यात मोठा घोटाळा सापडणार आहे परळी नगरपालिकेमध्ये नगर, नगर परिषदेमध्ये तो अजून सगळे ना आले त्र्याहत्तर कोटी तर किरकोळ आहेत अजून याच्यापेक्षा लय मोठे आकडे येणार आहेत अजून बरेच आहे तेलबिया आहे आमच्याकडे आलेत कागद तेलबिया वगैरे पण आता सध्या सवडच नाही त्याच्यामुळे हे आमच्या कार्यक्रमाचं डायव्हर्सिफिकेशन नको म्हणून आणि मी बाकीच्या काही यांच्या जे काही माझ्याकडे प्राप्त झालेले ते आ, मी काढत नाही आता सध्या कारण कार्यक्रम माझा आहे आणि संतोष देशमुखच्या कोण प्रकरणावरून दुसरीकडे मीडियाचं लक्ष वळू नये म्हणून मी आज नाही त्याबाबत बोलत त्याच्यानंतर बोलतो आणि त्र्याहत्तर कोटी रुपये हे क्लिअर कट बोगस उचलले गेलेले आहे परळीमध्ये आज काही व्यापारी सोनी व्यापारी आणि त्यांनी पोलीस स्टेशनच्या समोर ठिया केला एका व्यापाऱ्याच्या संदर्भामध्ये धमकी देऊन त्याच्या प्लॉट वरती ताबा घेतला आणि धमकी दिली जीवे मारण्याची धमकी दिली त्याच्या निषेधार्थ आज व्यापारी रस्त्यावरती उतरले होते विशेष पोलीस स्टेशनच्या समोर त्यांनी म्हणजे हिंमत वाढली सामान्य माणसाची हिंमत वाढली गरीब माणसाची या पूर्वी व्यापारी आणि हे पाचशे व्यापारी हे गाव सोडून गेलेत या आकाच्या आणि ह्यांच्या भीतीने मग यादी देतो यादी पण आलेली आहे माझ्याकडं पण जरा पाच तारखेपर्यंत थांबा सहा तारखेला बाईट देतो आणि यादी पण देतो कोण कोण लोक कुठे गेलेले यादी देतो तुम्ही मीडिया जा त्यांना विचारा हे कशामुळे शहर सोडून आले शहर सोडते लोक हे आता कोणाच्या प्लॉटच्या कोणी ताब्यात घ्यायच्या मी एक स्टेटमेंट केलं ना ते कोणता डॉक्टर दुसऱ्याच्या एका लेडीजच्या त्याच्या जागेवर घर बांधतोय आता सुद्धा बांधतोय म्हणजे अजून परळी नगरपालिकेचा तो जो शिव आहे त्याला अक्कल आलेले नाही की ते काम थांबवावं म्हणून भोगस काम चालू ठेवतोय आणि मध्ये परळीला पूर आला पूर यांनी परळीचे नाले सोडले नाहीत नदी सोडली नाही सगळ्यामध्ये अतिक्रमण करून बसलेत बर का आणि त्याच्यामुळे परळी न शहरामध्ये पाणी घुसलं आणि नंतर नाटक दाखवते दहा दहा हजाराचे किट देतो म्हणून अरे तुमचे दहा दहा हजाराचे किट कशाला लोकांना नुकसान भरपायचे पहिलं परळी शहराचे नाले तुंबवले वी नदी तुंबवली त्या राखेमुळे लोकांचं वाटुळं झालं आणि काही काही राख सम्राट आहेत ना यांचे घर आपल्या राज्यपाल महोदयाचा बंगला आहे ना त्याच्यापेक्षा सुद्धा मोठे जरा जाऊन बघा तिथले काही राख्या आणि मला माझं मत आहे इन्कम टॅक्स वाल्यांनी जरा परळीकडे लक्ष द्यावं ते हे बाकीचे म्हणजे आखा आकाबेका हे तर झालं यांचा कार्यक्रम आता मग बाकीच्या आकाच्या खालचे जे छोटे आका त्याच्यापेक्षा छोटा आका पिल्लू आका टिल्लो आका सुल्लो आका हे जे आहेत हे जरा श्वादा माना यांचे बी राज्यपालाच्या आला या उडाले जर घर असतील तर मग अवघड आहे ना हे काय पोलीस अधिकारी भास्कर केंद्रेकडे तीनशे हाय वाजताचा आरोप तुम्ही केला होता मात्र त्यांनी हा माझ्याकडे साधा काय देखील नाही असं त्यांनी म्हटलं आहे जाऊन बघा ना मी म्हणतो मन म्हणून नाही टायर तीनशे आहे ना शंभर मानलो अजूनही ठाम आहे पंधरा जेसीबी आणि तिथला मटका किंग जो आहे हा भास्कर केंद्रे किती म्हणजे भारी आहे भारी ते तुम्हाला तेरा वर्ष पंधरा वर्ष झालो तो परळी तालुक्यातच राहतो कस का राहतो तू कशासाठी राहतो तू करुणा मुंडेच्या ह्याच्यात हे टाकणारा हाच भास्कर केंद्रे हा भास्कर केंद्रे आणि बऱ्याच लाफड्या ते भास्कर केंद्रेला म्हणा तू लय पुढचं सांगू नको मागचं जे बऱ्याचशा प्रकरणात तू भास्कर केंद्रेचं नाव माझ्याकडे आलंय खोट्या नोटामध्ये सुद्धा भास्कर केंद्रे आहे ते काय सांगायला खोट्या नोटा सुद्धा परळीमध्ये पुणे तिथे काय उणे तसं परळी तिथे काहीच कमी नाहीये सगळे जे माग फार डेंजर डेंजर प्रकरण झालं ना ते डॉक्टर मुंडेंचं ते गर्भाचे लचके कुत्र्याला टाकायचे त्याच्यात कोण होत भास्कर केंद्रच होता तपास अधिकारी हे ते अरे गर्भपात केलेले गर्भपात कुत्र्याला खाऊ घालण्यापर्यंत हिंमत गेलते का नाही पी डी टी ऍक्ट नंतर दाखल झाले अगोदर डॉक्टर मुंडेला जन्मठेप झाले का नाही मग त्या प्रकरणाचा तपास करण्याला त्यात सस्पेंड झालेला भास्कर केंद्रच आहे ना भास्कर केंद्र काय संत तू आहे का सांगायला लागला माझ्याकडे हे नाही ते नाही होऊन जाऊ द्या ना तपासणी यांच्याकडे किती पैसे ते हे जे भास्कर केंद्रे सचिन सानप यांच्या जरा प्रॉपर्टी तपासा म्हणा आणि त्याचे पत्र देणार आहेत आम्ही ओ च्या ओपन चौकशा करणार आहेत यांचं भास्कर केंद्रेचे तर ईडी लावा लागल भास्कर केंद्र लय मोठा माणूस आहे बारीक नाही पंधरा वर्ष एकाच जागेवर राहतो म्हणाल्यावर काय सोपं मानू शकत सचिन सचिन सानफ यांची ऑडिओ शर्माच्या गाडीत मी बंदूक ठेवली त्यांनी केली हे बघा अजून मी सचिन सानपच्या विरोधात पत्रच नाही दिलेलं मीडियाला बोललोय बंदूक ठेवणारा तो जो माणूस आहे तो देशमुख आड नावाचा माणूस आहे पण बंदूक ठेवल्याच्या नंतर तो दरवाजा बंद करणारा सचिन सानप भास्कर केंद्रे सगळे व्हिडिओ आहे ना व्हिडिओ तंडामध्ये असं नाही का रुमाल धरलेले घासावर हे टाकलं जे रुमाल काढते तेच येत हे बाकीच्या पोलिस नाही ते बिगर ह्याच्यात आणि एवढे हुशार नसते बहुतेक मोबाईल करून ठेवले असते उघड उघड दिसतो सचिन सानप आहे भास्कर केंद्रे आहे तो फड एक आहे उघड उघड ते तुम्ही कशाला सावाचं आव्हानताय आणि आता एल येऊन बसता एलसीबी सचिन सानपच चालवतो वाटतं आणि बारकाल्या बारकाल्या लोकांवरती बोलायला लावू नका मोठमोठाले मौट आका बागा हे सचिन सानप हे कर्मचारी येत हे तर जाणारच हे यांची तक्रारी केल्या हे का आहेत का हे सस्पेंड होतील आणि माझं म्हणणं आहे इतक्या दुष्कृत्य करणारे जर पोलीस मध्ये लोक असतील तर यांनी पोलीस पोलीस सूड़ पद सोडून यांनी टोळ्या वगैरे कराव्यात किंवा गँग शॉप काय म्हणतात ते वशेपूर म्हणतो ना मीच मानलेलो आहे वाशेपूर का वशेपूर तसे गँग तयार कराव्यात आणि आपलं आपलं काम बघाव मी मी नाही त्यातली असं हे एवढं सांगण्याची काही गरज नाही तुम्ही सगळ्याच ह्याच्यात मुख्यमंत्री येतात या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत या संदर्भात मुख्यमंत्र्यांकडे स्पेशल तुम्ही बोलणार आहात का आणि एकत्र जिल्ह्यात ज्या पद्धतीने थांबलं पाहिजे यासाठी काही तसंच असतं नाही नाही काय थांबलं पाहिजे माणसं महाराज लागले थांबा थांबाने आमच्या माणसं महाराज थांबल्यावर थांबल ना अजून बराच तपास व्हायचा आहे अजून बरेच आरोपी पकडायचे बऱ्याच लोकांवरती मोके व्हायचे वाळूवाले राहिलेत अजून राखेवाले आजही कोट्यवधी हो रुपयाच्या राखेचे ढिगारे यांचे तिथं पाडलेले रात्री नऊच्या नंतर गाड्या काढते हे जरा एस पी आणि कलेक्टरांनी थांबायला पाहिजे आणि तिथले जे याचा माणूस आहे तो पण चुकीचा दिसतोय थर्मलचा ओके okay. सचिन साना पण हे संत झालेत का भास्कर केंद्रे एखादा गड करा म्हणत तिथं बसा तुम्ही आम्ही येऊ दर्शनाला जनता चला, चला।, चला।